नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण गणिताच्या संख्येविषयीची एक जादू बघणार आहोत. ती अशी जादू आहे की ती जादू बघून तुम्ही सगळेजण थक्क व्हाल. पाहूया काय जादू आहे. इतकं त्या जादूमध्ये इतकी कमाल आहे की तुम्हालाही जादू बघून मज्जा वाटेल आणि ती तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना दाखवा आणि त्या जादूची तुम्ही सुद्धा मजा घ्या. तर ही जादू करण्यासाठी माझ्याबरोबर मला आज मदत करणार आहे पूजा. तर आपण सुरुवात करूया. प्रथम आधी एक अंक आपण कागदावर लिहूया. आता ही मी एक चिठ्ठी घेतली आहे, दोन चिठ्ठ्या आम्ही तयार केल्या आहेत या अशा, आणि त्या दोन ही चिठ्ठी, तर ही चिठ्ठी कोरी आहे. ह्या कोऱ्या चिठ्ठीवर पूजा एक अंक लिहिणार आणि मी एक अंक लिहिणार. हा, तर आपण सुरुवात करूया. पूजा हा जो अंक लिहिणार आहे तो मला दाखवणार नाही आहे आणि तरी मी तो अंक ओळखणार आहे कोणता लिहिला ते. हीच जादू आहे. पाहूया. पूजा जरा पुढे राहा, म्हणजे तू जो अंक लिहिणार आहेस तो फक्त प्रेक्षकांना दिसायला पाहिजे आणि मला दिसता का. तर पूजा आता तुम्हाला एक ते नऊ मधला कोणताही अंक जो तिला पाहिजे तो अंक ती कागदावर आता लिहून दाखवणार आहे आणि तो तुम्हाला ती दाखवेल कोणता अंक लिहिलाय तो. फक्त तो अंक मला दिसणार नाही. पूजा, तो तुला पाहिजे तो अंक लिह, एक ते नऊ मधला, आणि तो प्रेक्षकांना दाखव तू जो काही लिहिलायस अंक तो.
ओके.
ओके, आता ती चिठ्ठी दुमडून ठेव. हा, ती चिठ्ठी दुमडून ठेव. आता फक्त मी जेवढं सांगते आहे तेवढं कर.
हं.
फक्त ते जो जे करतेस ते मला दिसता कामा नये. ओके, आता तू जो अंक लिहिलायस तो त्या कागदावर जरा लिही, फक्त प्रेक्षकांना दिसेल एवढ्या मोठ्या अक्षरामध्ये लिही. लिहिला? आता तू जो अंक लिहिलायस त्या अंकाला दोन ने मल्टिपल कर. आता जे काही उत्तर तुझं आलंय बरोबर, ते उत्तर खाली लिही. त्या उत्तराला दोन ऍड कर त्याच्यामध्ये. आता दोन ऍड केल्यानंतर तुझं काय उत्तर आलं? पूजाचं गणित पण आपण पाहूया किती चांगलं आहे ते, पटपट किती करते बेरीज ती. दोन ऍड केलेस, आता जे काय उत्तर आलं ते परत खाली लिही.
हो. ओके, डन. या.
त्याला हा पाच ने मल्टिपल कर.
ओके.
ओके, आता काय उत्तर काढलंय पूजाने, दिसलं सगळ्यांना? हा, आता जे काय परत उत्तर आलं, पाच मल्टिपल केल्यानंतर जे काय उत्तर आलंय त्याच्यातून पाच वजा कर.
हं. Okay, done.
Okay, आता पाहूया काय उत्तर आलंय पूजाचं ते. ते उत्तर म्हणजेच आपलं संख्या जी मी ठरवली आहे ती. मी पण अंक लिहून घेते माझा. ओके, पाहूया काय पूजाचं उत्तर आलंय ते. किती आलंय उत्तर? उत्तर किती आलंय? उत्तर आलंय पूजाचं सेव्हन्टी फाय. आणि पूजाने धरलेला अंक बघूया कोणता आहे.
हा पूजाने धरलेला अंक सेवन आणि हा मी लिहिलेला अंक सेवन्टी फाय. उत्तर बरोबर आलं ना? कळले का तुम्हाला जादू काय झाली ती? ही पूजाने अंक मनात धरलेला, सात अंक धरलेला तिने, बरोबर.
मस्त.
तिला मी सांगितलं दोन ने गुण, उत्तर किती आलं? चौदा. त्या चौदाला दोन दोन त्याच्यामध्ये मिळवायचे तर उत्तर किती आलं? सोळा आलं. त्या सोळाला पाच ने गुणलंय तर उत्तर ऐंशी आलं. त्या ऐंशीतून पाच वजा केले, उत्तर आलं पंच्याहत्तर. तुम्हाला मी काय केलं ती युक्ती समजली असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा. नाही समजली असेल तरी सांगा, म्हणजे मी तुम्हाला सांगेन. माझ्या मते सगळ्यांना हे काय केलंय ते नक्कीच समजलं असेल. आवडलं तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
Thanks.